नमस्कार, मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड. अ, सध्या गोदावरी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात अ, विसर्ग सुरू होणार आहे. जायकवाडी धरणातून अ, जवळपास दोन लाख क्युसेक अ, पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीमध्ये अ, येणार आहे. त्यामुळं गोदाकाठाच्या सर्व जनतेना, नागरिकांना, शेतकऱ्यांना माझे अ, आवाहन आहे की कृपया करून आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये नदीच्या किनाऱ्यावर जायचं नाही. अ, तसेच सखल भागातील जे काही अ, नागरिक असतील, शेत शेतकरी असतील, त्यांनी सुद्धा अ, सुरक्षित ठिकाणी आपण जायचं आहे. आपण स्वतःची काळजी तर घ्यायचीच आहे, त्यासोबतच आपले गुरे अ, किंवा जनावरे जी असतील त्यांचीसुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. आणि अ, अशी काही परिस्थिती निर्माण झाल्यास तात्काळ प्रशासनाला, आपण स्थानिक प्रशासनाला या ठिकाणी कळवायचं आहे. म- मी स्वतः माझा नंबर चोवीस तास चालू असतो. त्यासोबतच स्थानिक प्रशासनामध्ये तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, अ, कृषी सहाय्यक आहे, त्यासोबतच स्थानिक पोलीस आहे. या सर्वांना आपण तात्काळ कळवावं आणि आपण सुरक्षित राहावं आणि इतरांना सुद्धा सुरक्षित ठेवण्यासाठी मदत करावी, एवढे मी आवाहन करतो. धन्यवाद.